नमस्कार मित्रांनो, Marathi guidance या यूट्यूब चॅनलवरती मी rajendra phadtare पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आता महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. यासाठीचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते ऑनलाईन अर्ज देखील सुरू झालेले आहेत. परंतु बऱ्याच महिलांना एक समस्या आहे की अर्ज जो फॉर्म आहे तो ऑनलाईन भरायचा की ऑफलाईन भरायचा, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ज्या महिलांना ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही, शक्य होणार नाही, अशा महिलांनी ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो बाजूला फॉर्म दिलेला आहे हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. संपूर्ण फॉर्म तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायचा आहे. त्यासोबत तुमचे डॉक्युमेंट्स जोडायचे, सर्व कागदपत्र जोडायचे, फॉर्मवरती एक फोटो लावायचा आहे. आणि हा जो फॉर्म आहे तुमचा, हा तुमच्या आशा सेविका असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील यांच्याकडे तुम्हाला हा फॉर्म जमा करायचा आहे. ही झाली ऑफलाईन पद्धत. आता ज्या महिलांना ऑनलाईन फॉर्म भरता येत असेल त्यांनी काय करायचंय, मोबाईलवरती प्ले स्टोअरवरती जाऊन नारी शक्ती दूत ॲप आहे हा ओपन करायचा आहे. त्यावरती तुम्हाला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर सर्व प्रोफाईल अपडेट करून घ्यायचे आणि त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो व्यवस्थितरित्या तुम्हाला भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर खाली तुमची सर्व डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र आहेत ते ऍड करायचे. ऍड केल्यानंतर लाईव्ह फोटो तुम्हाला वगैरे घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा यशस्वीरित्या ऑनलाईन जो फॉर्म आहे तो भरला जाईल. अशा आहेत ह्या दोन पद्धती. ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत असेल त्यांनी ऑफलाईन फॉर्म भरायची गरज नाही आणि ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरला असेल त्यांनी ऑनलाईन भरायची गरज नाही. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.